वृश्चिक राशीचा सिंहासन काळ या पाच बदलांनी नशिबाचं दरवाजे उघडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी म्हणजे गूढतेचा, आंतरिक शक्तीचा आणि आत्मरहस्याचा अधिपती. या राशीच्या जातकांमध्ये एक विलक्षण आत्मबळ, सहनशक्ती आणि लपवून ठेवलेली नेतृत्व क्षमता असते. अनेक वेळा ते इतरांना समजत नाहीत, पण त्यांच्या अंतर्मनात एक ज्वालामुखी शांतपणे धगधगत असतो. आता तो ज्वालामुखी प्रकट होण्याचा काळ आला आहे, ज्याला आपण सिंहासन काळ म्हणतो. हा काळ म्हणजे एखाद्या गूढ तपस्वी राजाचा राज्याभिषेक. ग्रहांची विशिष्ट स्थिती, विशेषतः गुरु, शनी, राहू आणि चंद्राच्या चालीनुसार हा सिंहासन काळ उगम पावत आहे. या काळात वृश्चिक राशीच्या आयुष्यात पाच महत्त्वपूर्ण बदल घडणार आहेत. हे केवळ भौतिक किंवा सामाजिक पातळीवर मर्यादित नसून ते आत्मिक, आध्यात्मिक आणि नियतीच्या प्रवाहाशी जोडलेले आहेत. चला, हे प्रत्येक बदल सविस्तर समजून घेऊया. एक. आत्मविश्वास आणि वाणीमध्ये सिंहासारखी धार. गुरु सध्या पंचम स्थानातून दृष्टी देत आहे. पंचम स्थान हे बुद्धी, वाणी, सर्जनशीलता आणि विद्वत्ता याचं स्थान आहे. गुरुची कृपा या ठिकाणी असली की व्यक्तीला स्पष्ट विचार, प्रभावी वाणी आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. वृश्चिक राशीच्या जातकांनी अनेक वेळा आपलं खरे रूप लपवून ठेवलं, पण आता त्यांच्या वाणीत सिंहासारखा ठामपणा आणि तेज प्रकट होईल. कसे जाणवेल हा बदल? लोक तुमचं ऐकतील आणि तुमच्या बोलण्याचा विचार करतील. भाषण, सादरीकरण, लेखन यामध्ये नवे दरवाजे उघडतील. अंतर्मनातील शंका दूर होतील आणि निर्णय घ्यायची क्षमता वाढेल. ही वेळ कोणासाठी विशेष शुभ? लेखक, वक्ते, शिक्षक, राजकीय क्षेत्रात काम करणारे व्यक्ती, ज्या व्यक्तींना न्यायासाठी आपली बाजू मांडावी लागते. आध्यात्मिक दृष्टिकोन, गुरुच्या कृपेने तुम्हाला ब्रह्मज्ञानाकडे नेणारे संकेत मिळतील. तुमची वाणी म्हणजे ब्रह्मवाक्य बनेल याची अनुभूती येईल. दोन. शत्रूंचा पराभव आणि न्यायाची पुनर्स्थापना. शनीचा निर्णय. शनी हा कर्माचा न्यायाधीश आहे. सध्या शनी वृश्चिक राशीच्या षष्ठ स्थानात विशेष प्रभाव टाकत आहे. षष्ठ स्थान हे शत्रू, संघर्ष, ऋण आणि रोग यांचं स्थान आहे. शनी इथे असल्यास जर तुम्ही चांगले कर्म केले असेल तर न्याय तुमच्याच बाजूने झुकतो. या काळात काय घडू शकते? लपवून द्वेष करणारे लोक उघडे पडतील. कोर्ट केस, कर्ज विवाद, संपत्तीचे वाद तुमच्या बाजूने निर्णीत होतील. मानसिक क्लेशातून सुटका होईल. हे कोणासाठी महत्त्वाचं? ज्यांनी गेल्या काही वर्षांत अन्याय, फसवणूक, गुपित शत्रू यांचा सामना केला आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन, शनीचा न्याय म्हणजे तुम्ही कर्मफळ भोगले आहे, आता तुमचं रक्षण होईल. या काळात शनी महाराजांची कृपा ज्या व्यक्तीवर असेल तो खरा सिंह बनून उभा राहील. तीन. आर्थिक प्रवाहात वाढ. राहू आणि लाभस्थानाचा स्फोट. राहू हा छायाग्रह असून तो अचानक घडामोडी, तांत्रिक, डिजिटल, संशोधन आणि गूढ क्षेत्रांशी निगडीत आहे.
सध्या राहू वृश्चिक राशीच्या लाभभावाकडे जात आहे. लाभस्थान म्हणजे प्राप्ती, धन, यश, मान, सन्मान याचं केंद्र. कसे बदलतील आर्थिक प्रवाह? नवीन संधी, डिजिटल माध्यमातून पैसा मिळण्याचे मार्ग, परदेशातून अचानक लाभ मिळण्याची शक्यता. आधी केलेली गुंतवणूक आता परतफेड देईल. कोण फायदे घेईल? डिजिटल क्रिएटर्स, शेअर बाजारात गुंतवणूक करणारे, आंतरराष्ट्रीय व्यवसाय करणारे. आध्यात्मिक दृष्टिकोन, राहू आर्थिक लाभ देतो पण अहंकार वाढवतो. त्यामुळे मिळालेल्या धनाचा उपयोग समाजसेवा, धर्मकार्य किंवा ज्ञानवृद्धीसाठी करणे आवश्यक आहे. चार. नात्यांमध्ये सामर्थ्य, प्रेम, विवाह आणि कुटुंबात नेतृत्व. सप्तम स्थानावर गुरुची दृष्टी आणि चंद्राची अनुकूलता यामुळे नात्यांमध्ये प्रेम, समजूतदारी आणि सहकार्य वाढेल. अनेक वृश्चिक राशीच्या व्यक्ती प्रेमसंबंधांमध्ये अडचणीत होत्या, पण आता ही स्थिती बदलणार आहे. बदल कसे जाणवतील? तुटलेली नाती परत एकत्र येतील. नवीन प्रेमसंबंध, विवाहाचे प्रस्ताव येतील. कुटुंबात तुमच्या मताला महत्त्व दिलं जाईल. कोणांसाठी योग्य काळ? जे विवाह योग्य आहेत किंवा आधीच्या नात्यात ताणतणाव होता. आध्यात्मिक दृष्टिकोन, या काळात नाती केवळ भावनिक नाहीत तर आत्मिक असतील. आत्मा आणि परमात्मा यांच्या एकत्र येण्यासारखी अनुभूती प्रेमात मिळेल. पाच. अंतर्मनातील जागृती, नियतीचा खरा मार्ग सापडणार. ग्रहांच्या आध्यात्मिक योगामुळे अनेक वृश्चिक राशीचे जातक या काळात ध्यान, योग, साधना, वेदांत, तंत्र याकडे आकृष्ट होतील. हे एक अशा प्रकारचे जागरण असेल जिथे तुम्ही जीवनातील कर्म, धर्म, अहंकार आणि मुक्ती याचा अर्थ शोधू लागाल. कसे जाणवेल हे परिवर्तन? स्वप्नांमधून संदेश मिळतील. विशिष्ट अंक, घटना आणि योगायोग वारंवार घडतील. एखादी गूढ व्यक्ती, गुरु किंवा आत्मज्ञानदायक पुस्तक तुमच्या आयुष्यात येईल. कोणाला अनुभव येईल? ज्यांनी आधी आयुष्यात दुःख, धोका, गूढ अनुभव झेलले आहेत. ब्रह्मदृष्टिकोन, हा सिंहासन काळ म्हणजे आत्म्याचा सिंहासनावर आरूढ होणे. आता तुमचं अंतर्मनच तुम्हाला ब्रह्मरूपात मार्गदर्शन करणार आहे. प्रत्येक गोष्ट पूर्वनियोजित आहे हे आता स्पष्ट होईल. विशेष संकेत आणि काळजी, या काळात अहंकार टाळा. सिंह बनलात तरी गर्जना एवढी करा की ती मार्गदर्शक ठरो, त्रासदायक नाही. ज्ञान आणि पैसा मिळाल्यानंतर त्याचा योग्य वापर करा. मानसिक, भावनिक, आर्थिक आणि आध्यात्मिक सर्व पातळ्यांवर संतुलन साधा. विशेष उपाय सिंहासन काळात अनुकूलतेसाठी. एक. दर शनिवारी काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी धारणा करा. दोन. ओम श्री शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा दररोज एकशे आठ वेळा. तीन. आईची सेवा करा, कारण आई ही प्रत्यक्ष ब्रह्मशक्ती आहे. चार. एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पुस्तकं दान करा, गुरुच्या कृपेचा उपभोग घ्या. शेवटचा संदेश, सिंहासन काळ म्हणजे नियतीची नवी संहिता. हा काळ म्हणजे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी एक पवित्र, स्फोटक आणि नियती बदलणारा काळ आहे.
ज्यांनी दुःखाच्या, संघर्षाच्या आणि गुप्त वेदनांच्या रात्री पाहिल्या आहेत, त्यांच्यासाठी आता प्रभातकाळ आहे. सिंहासन हे केवळ शक्तीचं प्रतीक नाही, तर जबाबदारी, न्याय आणि आत्मज्ञानाचं द्योतक आहे. वृश्चिक राशीने आता स्वतःच्या गूढतेमधून बाहेर होऊन तेजस्वी सिंहासारखं नेतृत्व स्वीकारावं. नशिबाचे दरवाजे उघडले आहेत, आता त्यातून पाय पुढे टाकायचा आहे. तुम्ही तयार आहात का तुमच्या सिंहासनासाठी? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.